तर पहा, आता या लेक्चरमध्ये आपण त्रिकोण आणि चौकोन यांची संख्या कशी मोजायची त्याच्या काही टिप्स बघणार आहोत. आता जसं की पहिल्या आकृतीमध्ये जर पाहिलं आपण तर काय झालं बरं, एक त्रिकोण आहे आणि त्याच्यावर वेगवेगळे काय काढलेले आहेत या ठिकाणी, म्हणजे त्याचे जो बेस आहे, पाया आहे, त्याच्यावर वेगवेगळे आपण लाईन काढलेले आहेत, है ना, रेषाखंड काढले, त्यामुळं त्रिकोणाचे अनेक भाग झाले. आता अशा केसमध्ये काय करायचं की तुम्हाला इथं एकतर इंग्रजी क्रमांक किंवा इंग्रजी लेटर्सचा वापर करायचा आहे, है ना. आता त्रिकोणाच्या बाबतीत तुम्ही काय करा, जर एकाच पायावर सगळे जर हे असतील, म्हणजे विशिष्ट रेषेनं जर त्रिकोणाचे अनेक भाग होत असतील, पाया समान आहे, तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं की याला नंबर द्यायचे पहा, 1 2 3 आणि 4. ओके, तर आता हे दिल्यानंतर काय करायचं आपल्याला की 1 2 3 4 यामध्ये आपल्याला काय करायचं की एक एक संख्या काय करत जायचं, कमी करत जायची, बरोबर. सो सर्वात मोठी संख्या कोणती आहे, 4, त्यानंतर कोणती 3, त्यानंतर 2 आणि त्यानंतर 1, आणि that's why ते आन्सर जे असेल ते किती असेल, 10. म्हणजे जी सर्वात मोठी संख्या आपल्याकडे आली होती 4, त्यामध्ये आपल्याला एक एक संख्या कमी करत जाऊन त्यांची जर आपण बेरीज केली तर त्रिकोणाची काय निघू शकते, संख्या निघू शकते. आता यामध्ये दुसरी जी मेथड होती ती होती पहा A B C D. आता यामध्ये काय करणार आपण की ए बी सी आणि डी असे किती त्रिकोण झाले, 4. त्यानंतर जोड्या घेऊ आपण, सांगा पहिली जोडी ए बी, दुसरी आहे बी सी, तिसरी आहे सी डी, किती झाल्या 3. त्या तीन तीनचे घेऊ, सांगा ए बी सी, त्यानंतर बी सी डी, किती झाल्या 2, आणि शेवट सर्वात 4 घ्यायचं, किती झालं 1. तर अशा पद्धतीने, है ना, म्हणजे हे का घेतलं आपण, म्हणजे डायरेक्ट बेरीज का घेतली अशा पद्धतीचं, तर तुम्हाला मी हे स्पष्टीकरण सांगितलं, म्हणून तुम्हाला हे स्पष्टीकरण वापरायचं आहे. पण जिथं एकाच रेषेवर जर त्रिकोण तयार होत असतील तर अशा वेळेस वापरायचं आहे का नाही, यावेळेस तुम्ही सरळ ही ट्रिक वापरू शकता, बरोबर आहे का. जसं की फॉर एक्झाम्पल मी आता या ठिकाणी एक आकृती घेईल आणि या आकृतीमध्ये मी 1 2 3 4 5, मग 5 घेतले. तर अशा वेळेस तुम्ही एक्झाम मध्ये डायरेक्ट आन्सर घेताना काय घेणार बरं सांगा? 5 4 3 2 1 आणि that's why किती? 9 आणि 3 12, 12 आणि 3 15. त्रिकोणाची संख्या किती येईल? 15 येईल. त्यानंतर चौरस जेव्हा आपण मोजतो तर चौरसाला काय करायचे? अगोदर नंबर द्यायचे, 1 2 3 4, 1 2 3 4, बरोबर. मग आता आपल्याला काय करायचं आहे की चौरसाचा जो आहे तिरकस गुणाकार करायचा आहे. काय करायचा आहे? तिरकस गुणाकार. म्हणजे पहा, 4चा गुणाकार 4 सोबत करा, त्यानंतर 3चा गुणाकार 3 सोबत, त्यानंतर 2चा गुणाकार 2 सोबत आणि प्लस किती आहे? 1. 4 चौक 16, 3 3 9, बे दोन्ही 4 आणि 1, 16 9 25, 25 आणि 5 किती झाले? 30. अशा पद्धतीनं यामध्ये चौरसाची संख्या जी आहे ती किती आली? 30 आली. ओके, त्यामध्ये मी एक क्वेश्चन अजून वाढवतो. मी आता हे जे मोजायला सांगितले होते, हे काय मोजायला सांगितले होते? चौरस. आपण जे मोजले, ही जी ट्रिक मी सांगितली तुम्हाला, ही कोणासाठी आहे? चौरसासाठी आहे. पण चौकोनाची संख्या जर विचारली तर पहा, हे जे समजा आपण ए फॉर्मेट घेऊ आणि ए चं उत्तर किती आलं आपलं? 30 आलं. आता आपल्याला काय शिकायचं आहे? बी. बी मध्ये आपल्याला कशाची संख्या काढायची आहे? चौकोनाची संख्या काढायची आहे. मग चौकोनाची संख्या काढायची काही ट्रिक आहे का? तर आहे. ती ट्रिक कशी आहे पण काय करायचं तुम्ही की आडवी ओळ आणि उभी ओळ यांची बेरीज करायची आणि त्यांचा गुणाकार करायचा. क्लिअर? सांगा, 4 3 2 1 यांची बेरीज किती येईल? 10 गुणिले उभीची बेरीज करा, 1 2 3 4 किती येईल? 10. 10 गुणिले 10 किती झालं? 100. म्हणजे या आकृतीमध्ये ए या घटकामध्ये आपण चौरसाची संख्या मोजली. चौरसाची संख्या मोजताना काय नियम लावला आपण? असा आपण गुणाकार केले, करेक्ट? आणि त्यामध्ये उरलेला 1 मिळवला. तर चौरसाची संख्या किती आली होती? 30. आणि चौकोनाची संख्या करताना काय केलं आपण? आडवे आणि उभे जे कॉलम्सला नंबर दिले त्यांच्या बेरजेचा काय घेतला आपण? गुणाकार घेतला.
इथे जर आपण चौरस आणि चौकोनाची संख्या जर अशी काढायची असेल, आता इथं काय झालं बरं? विषम आलं ना. म्हणजे इथं पहा, एका ओळीमध्ये किती दिसतील तुम्हाला? 4, आणि दुसऱ्या ओळीमध्ये किती दिसतील? 3. मग अशा केसमध्ये आता कोणता नियम वापरायचा? तर नियम थोडा बदलतो. काय करायचं, हे जे मोठी संख्या आहे ना, तर पहा 4 ला 3 न, 3 ने 2 ला, आणि 2 आणि 1 मध्ये जी संख्या शिल्लक राहिली त्याच्यातला मोठा अंक वापरायचा. का वापरायचा? मोठा अंक. पहा काय काय करायचं समजा, पहा ए मध्ये काय सांगितलं तुम्हाला मी, कशाची संख्या मोजायलो आपण सध्या? चौरसाची संख्या. कशाची संख्या मोजायलो? चौरसाची संख्या मोजायलो. आणि चौरसाची संख्या मोजताना 4 ला आपल्याला 3 न गुणायचं, 4 3 12, त्यानंतर 3 गुणिले 2, 3 दोन्ही 6, आणि 2 आणि 1 मध्ये मोठा अंक कोणता आहे? 2, तो लिहून टाकायचा. किती होईल? 20. म्हणजे या आकृतीमध्ये चौरसाची संख्या किती आली? 20. आणि जो आपला बी फॉर्मॅट आहे, तर बी फॉर्मॅट मध्ये आपण कशाची संख्या काढतो? चौकोनाची संख्या काढतो. आणि चौकोनाची संख्या काढताना काय करायचं, तर जो नियम इकडे वापरला तोच नियम इकडे वापरायचा. सांगा 1 2 3 4 किती झाले? 10 गुणिले 1 2 3 6, 10 गुणिले 6 किती झाले? 60. आणि म्हणून या आकृतीमध्ये चौरसाची संख्या आली 20 आणि चौकोनाची संख्या किती आली? 60 आली. ओके, नेक्स्ट उदाहरणामध्ये तुमच्या समोर एक आकृती दिलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला कशाची संख्या मोजायची आहे? त्रिकोणाची संख्या मोजायची आहे. आता मला सांगा, इथं ती ट्रिक का येईल का बरं जी मी तुम्हाला या अगोदर दिली? नाही, कारण इथे एकाच रेषेवर सर्व उर्वरित रेषा आलेल्या आहेत का? नाही. म्हणजे इथं हा नियम बसणार नाही. मग इथं आपण तुमच्याकडे दोन पर्याय आहेत, इंग्रजी अक्षर वापरा किंवा इंग्रजी लेटर अंक वापरा. आपण अक्षर वापरू, स्मॉल लेटर्स. ठीक आहे. तर पहा, अँटी क्लॉकवाईज जातो मी, clockwise sorry, A B C D E F, किती नाव दिले मी? 6. मग आता अगोदर आपण काय करू, कधी पण सिंगल लेटरच्या अगोदर घ्यायची है ना. सांगा आता सिंगल लेटरला त्रिकोण आहे का प्रत्येक ठिकाणी? प्रत्येक ठिकाणी त्रिकोण तयार व्हायला लागले. म्हणजे याचा अर्थ A B C D E आणि एफ असे एकूण सिंगल लेटरचे किती आहेत? 6.
त्यानंतर आता पहा, बी आणि सी ला जर आपण, सॉरी, ए पासून घेऊ, ए आणि बी ला जर आपण ऍड केलं, सुरुवात आपण नेहमी काय करायचं, पहिल्या लेटर पासून घ्यायची. ए आणि बी ला जर ऍड केलं तर व्हायला का त्रिकोण तयार व्हायला? सो दुसऱ्या केसमध्ये ए बी आहे, बी सी हा समलंब चौकोन तयार व्हायला, ते त्रिकोण आहे का? नाही. तर सेम पद्धतीनं पुढचे दोन होते, कोण झाला? सी डी. डीई पण होत नाही, पुढचं कोण आहे? EF. म्हणजे दोन अक्षराचे जे होते ते एकूण किती झाले? 3 झाले. त्यानंतर तीन अक्षरवाले पाहू काही तयार करतात का? पहा, ए बी सी आहे का त्रिकोण? आहे. So A B C, B C D आहे का? आहे. बी सी डी. पुन्हा सी पासून सुरुवात करू. सी डी ई, याचा अर्थ सर्व व्हायले, मग घ्यायला हरकत नाही. सांगा, C D E, D E F, E F A आणि एफ ए बी. तर असे एकूण किती तयार झाले? 6. तीन अक्षरवाले किती झाले? 6. आता चार अक्षरवाले पाहू. ए बी सी डी होतो का? नाही. B C D E, C D E F होत नाही. पाच तर विषयच नाही. मग डायरेक्ट कोण राहिला आता आपल्याकडे? 6 राहिला, बरोबर. मग सांगा, 6 अक्षराचा कोणता आहे? A B C D E F. हा मोठा त्रिकोण, हा एक. मग आता काय करायचे आहे? टोटल किती येईल टोटल सांगा? 16. सो या आकृतीमध्ये त्रिकोणाची जी संख्या आहे ते किती आले? 16. बरोबर आहे का? कधी असं होऊ शकतं की यामध्ये तुम्हाला समलंब चौकोनाची संख्या पण विचारली जाऊ शकते. येते लक्षात? काढायची समलंब चौकोनाची संख्या पाहूया बरं. समजा या आकृतीमध्ये मला समलंब चौकोनाची संख्या विचारली, किती येईल सांगा? कुठे कुठे समलंब चौकोन तयार व्हायला? पहा, सिंगल न तर कुठे तयार होत नाही, दोन न कुठे होतो का? होतो. पहा, एक कुठे तयार झाला? BC, दुसरा DE, त्यानंतर FA किंवा AFA. Okay, अजून कुठे तयार होतो का तीन अक्षरीनं? नाही, कारण तीन अक्षरीनं तर आपण पाहिलं काय तयार झाले?
हा त्रिकोण तयार झाले, तीनचा तर विषयच नाही. आता चार अक्षरे जर घ्यायला गेलो तर ती आकृती बसत नाही. आताच पाहिलं आपण 4 आणि 5, म्हणजे याचा अर्थ या आकृतीमध्ये एकूण समलंब चौकोनाची संख्या ही काढणं सोपं होतं आणि ती किती आली? 3 आली. येते लक्षात? पुढे चालू आपण. सेकंड मध्ये सुद्धा त्रिकोणाची संख्या आहे. नंबर द्यायचे का आता यावेळेस? हा नंबर देऊ 1 2 3 4. आहेत का सर्व त्रिकोण? ठीक आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 1 2 3 आणि 4 असे किती त्रिकोण तयार झाले? दुसऱ्या टप्प्यामध्ये बघू आपण 1 आणि 2 तयार करतात का? ओके, 1 2 लिहू वाटल्यास. त्यानंतर 2 3 तयार करायले का? नाही. कोण तयार करायला? 3 4 तयार करायला. तीन अक्षरामध्ये तयार होतं का? 1 2 3 नाही, 2 3 4 नाही, तिथे चौकोन आहे. चार अक्षरामध्ये 1 2 3 4. ओके, म्हणजे इंग्रजीच्या ऐवजी आपण अंक वापरले. मग इथं किती होते? 2, इथं आहे 1. मग टोटल किती झाली? 7. आलं बरोबर आपलं? काय काय चुकतंय? 1 2 3 4, कारण 2 याच्यामध्ये जर पाहिलं तर 1 आणि 2, 2 आणि 3 तर तो पण चौकोनच व्हायला, है की नाही? त्यानंतर 3 आणि 4 तो तर घेतला आपण, 1 आणि 4 तर होऊ शकत नाही. 3 अक्षरामध्ये 1 2 3 पण तयार करत नाही आणि 2 3 4 पण तयार करत नाही. त्यामुळे टोटल संख्या किती असणार? 7. आता आणखीन एक ट्रिक पाहू आपण. या आकृतीमध्ये एकूण चौरस मोजायची आपल्याला, बरोबर? मग हे चौरस मोजण्यासाठी तुम्ही जसं की A B C D E F G H I, तर इथे काय करायचं, अशा पद्धतीने जर मांडणी असेल तर 1 2 3 1 2 3 ही पण ट्रिक आणि येते पहा. म्हणजे इथं काय करायचं, 1चा वर्ग, 2चा वर्ग आणि 3चा वर्ग. सांगा 1 9 किती? 14. म्हणजे या आकृतीमध्ये किती चौरस आहेत? 14 चौरस आहेत, है ना? चौरसाची एक वेगळी ट्रिक दिली तुम्हाला, ही पण ट्रिक कामी येते. ओके, त्यानंतर चौरस विचारले होते, चौकोन नव्हते विचारले, त्यामुळे काही अडचण नाही. चौकोन विचारले असते तर 1 2 3 1 2 3 किती झालं असतं? 6 6 किती गुणाकार करायचा आहे? 36, 36 आलं असतं, ऍडिशन नाही.
त्यानंतर शेवटचा प्रश्न घेऊ आपण. यामध्ये त्रिकोणाची संख्या किती आणि समलंब चौकोनाची संख्या किती असे दोन प्रश्न विचारले आपल्याला. ठीक आहे, एकाच याच्यामध्ये आपण आकृतीवर दोन प्रश्न घेऊ. सुरुवात करूया आपण A B C D E F G H. आता त्रिकोणामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कोण घेणार आपण? एक अक्षरी त्रिकोण. सांगा, एक अक्षरी त्रिकोण कोणते कोणते आहेत? हा, क्रम चुकू द्यायचा नाही. आपलं कुठे जरी दिसलं तर आपण ए बी सी नुसार शोधायचे, हे इथे लक्षात ठेवायचं. मग ए आहे का? ए बी नाही. डायरेक्ट कोण घेणार मी? सी. डी आहे का? नाही. काय घेणार? ई. त्यानंतर एफ जी एच होईल का? नाही. चला, एक अक्षरी चार. आता दोन अक्षरमध्ये बघा, ए बी होतं का? नाही. डी सी नाही. सी डी हा, किंवा आपण आता रॅन्डमली दिले आपण, त्याच्यामुळे आपल्याला बघावं लागेल की नाही, तसे मोजता येणार नाही. सांगा आता कोणते? हा, जी आणि एच होतो का? हा, जी आणि एच हा झाला. त्यानंतर ई आणि डी होते का? हा, सो डी आणि ई यांनी किती तयार केले? दोन तयार केले. अजून कोणी आहे का असं दोन अक्षरी? नाही ना. आता तीन अक्षरीमध्ये कोणी आहे का? जी नाही. ही जी रेषा आहे ना ही वेगळी आहे आणि ही वेगळी आहे पहा, त्याच्यामुळं जी एच एफ होणार नाही. यामध्ये हे दोनच होणार आणि हे दोन होणार, बरोबर आहे का? या दोघांनी एक त्रिकोण तयार केला, हा वाला, त्यानंतर हा वाला एक तयार झाला. ठीक आहे. सी वाला तर सेपरेट आहे, त्याच्यामुळे तो याच्याशी येणार नाही, आणि एफ वाला सुद्धा सेपरेट आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा येणार नाही, बरोबर? किती झाली मग याच्यामध्ये त्रिकोणाची संख्या 6. अजून कोणता मोठा त्रिकोण व्हायला का तयार? नाही होत. सो that's why 6 हे आन्सर आपलं फायनलाइज झालं. वाटल्यास एकदा फक्त चेक करत राहायचं. आता समलंब चौकोन, एक अक्षरी समलंब चौकोन कोणकोणते आपल्याकडे? ए, त्यानंतर बी, ए आणि बी. एच आहे का? आहे ना. डी पण आहे का? ए बी डी आणि एच. किती झाले असे? 4 झाले. त्यानंतर दोघांना कंबाईन करू, ए आणि बी. अजून कोणाला कंबाईन करता येतं? जी आणि डी होतो का?
हा, DG. त्यानंतर ई आणि एच ला कंबाईन केलं तर होतं का? किती झालं? 3. काय चुकायला का आपलं? हा, ABD, त्यानंतर कोणता घेतला आपण? एच. किती झाले? 4 झाले. त्यानंतर AB यांनी एक तयार केला, DG यांनी एक तयार केला, EH यांनी पण एक तयार केला. DG. आता मोठा जर घेतला आपण 4 अक्षरी तर कोणता यायला? 3 अक्षरी मध्ये एक तयार होतो ना, कोणता व्हायला बघा? ACD व्हायला का? ACD. पहा, हा एक समलंब चौकोन व्हायला. कोणता आहे तो? ACD. हा किती व्हायला? 1. आणि मोठा एक सांगितला तुम्ही 4 अक्षराचा, कोणता? DGHE. DGHE. हा किती झाला? 1, 4 अक्षरी 1. ठीक आहे, मग 1 2 3 4, बरोबर. एक अक्षरीची किती झाले? 4. एक अक्षरी क्लिअर ना आपलं? पहा, A B, त्यानंतर अजून कोण आहे? D, हा सुद्धा क्लिअर आहे. त्यानंतर H, 1 2 3 4. H होईल का रे? समलंब चौकोन बाजू यायला काही समांतर? कारण समलंब चौकोन मध्ये आपल्याला बाजू समांतर पाहिजे, H होऊ शकत नाही. आता किती घ्यावं लागणार आपल्याला? 3च घ्यावं लागेल. त्यानंतर D मध्ये सुद्धा नाही, सॉरी हा, कारण समलंब चौकोनाची व्याख्या काय बरं आपल्याकडं, की आपल्याला समलंब चौकोनामध्ये 4 पैकी 2 बाजू एकमेकाला काय पाहिजे? समांतर पाहिजे. आणि D मध्ये समांतर नाहीये, H मध्ये पण समांतर नाहीये. सो 2 आणि 3 5, 1 6 आणि 1 7. ठीक आहे, या आन्सरला लॉक केलेलं हरकत नाही, कारण ऍक्च्युअल आपण फक्त चौकोन बघायलो. चौकोन बघायचं का आपल्याला? नाही, आपल्याला समलंब चौकोनाची जी व्याख्या आहे की दोन साइड एकमेकांना काय पाहिजे आपल्याला? पॅरलल पाहिजे. मग तसे असणारे आपल्याकडे किती आहे? 7. So that's why या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या फायनली किती सापडली आपल्याला? 6. आणि या आकृतीमध्ये किती? 7. तशा पद्धतीनं त्रिकोण, चौकोन असतील, चौरस असतील, हे कसे मोजायचे, त्यामध्ये इंग्रजी किंवा इंग्रजी अंकाचा किंवा इंग्रजी अक्षराचा वापर करून आपण फायनलाइज करू शकतो. त्या संदर्भात काही ट्रिक सुद्धा तुम्हाला दिलेल्या आहेत. ओके.